नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, मान्य श्री सम्राट बाबा महाडिक भाजपा शिराला वाळवा विधानसभा निवडणूक प्रमुख चेअरमन वाळवा शिराला दूध संघ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत 22/12/2023 रोजी मौजे पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आयोजित केली आहे वनश्री केसरी 2023. तर मित्रांनो, वनश्री केसरी 2023 या मैदानात सर्व नामांकित बैलांचे पैरे आपल्याला नक्कीच यूट्यूबच्याद्वारे पाहायला मिळाले असतील. तर मित्रांनो, बकासूर चा पैरा राजा 777 असा होता, पण मित्रांनो हा पैरा चेंज झाला आहे. बकासूर आणि MM ग्रुप पेठनाका यांचा हिंदकेसरी माणिकराव असा पैरा आहे. मित्रांनो, बकासूर आणि माणिकराव उद्या पेठनाका मैदानात आपल्याला वनश्री केसरी 2023मध्ये पलताना पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.